आम्ही वर्षातून 2-3 उत्सव साजरे करतो. त्यामधला 14 एप्रिल असेल, शिवजयंती असेल, महापुरुषांच्या जयंत्या असतील, त्यासोबत आम्ही वर्षावासाचा कार्यक्रम करतो. आणि वर्षावास कार्यक्रम करत असताना आम्हाला थोडीशी अडचण निर्माण होते. मी काही आमचे घराणे मांडण्यासाठी इथे बोलत नाही, पण थोडीशी एक खंत आपल्यासमोर बोलून दाखवत आहे की आम्ही वर्षावास करत असताना आम्हाला बौद्ध विहाराची गरज भासते आणि त्यावेळेस आम्हाला इकडे तिकडे पळावं लागतं. गावामध्ये बौद्ध विहार आहे, पण ते आमच्यापासून खूप दूर आहे. आम्ही आमच्या संयुक्त जयंती कमिटीच्या वतीनं आपणास विनंती करू इच्छितो की आपण याकडे जर लक्ष दिलं तर आमचं जे छोटंसं जे काही आमची अडचण आहे ती आपण निश्चित सोडवू शकाल, ही आमची विनंती आहे साहेब. आता हे तुम्ही मनात धरलं तर निश्चित सॉल्व्ह होईल आणि आमच्यावर फार उपकार होतील. आम्ही धार्मिक कार्यासाठी या गोष्टी मागत आहोत. एवढं बोलून मी आजचे आपले आमदार साहेब जे आहेत त्यांना विनंती करतो की या जयंती उत्सवानिमित्त आपण दोन शब्द बोलावेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
भारत माता की
जय.
आज आपल्या नेऱ्यामध्ये महालक्ष्मी नगरात आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांचा संयुक्त जयंती सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या निमित्तानं संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय पाटीलजी, या विभागाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील पाटील, ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश घाडगे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे डोंबरे साहेब आणि उपस्थित आमचे सर्व सहकारी, सर्व उपस्थित असणारे आपले पदाधिकारी, सहकारी, या आयोजन महोत्सवाच्या आयोजन समितीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व रहिवासी भगिनी आणि बंधूंनो, या मुलांना उभंच राहिलं पाहिजे का? बसवता येईल?
नाही सर, सादरीकरण थोडं करणार आहेत.
असं आहे का?
आपलं मिरवणुकीचं उद्घाटन करायचं आहे.
मी संयुक्त जयंती विचार महोत्सव याच्या निमित्तानं आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करतोय. मी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि अभिवादन करत असताना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, त्याबद्दल मी आयोजन समितीचं मनापासून अभिनंदन करतो. इथे आपण पाहू शकतो, एकीकडं निबंध लिहिलेले आहेत, चित्र काढलेले आहेत. अशा पद्धतीचे कार्यक्रम वर्षभर आपण सारी मंडळी करत राहता आणि या माध्यमातून आपल्या या महालक्ष्मी नगरातल्या प्रत्येक नागरिकाला हे महालक्ष्मी नगर माझं आहे आणि इथे होणारा प्रत्येक कार्यक्रम माझा आहे ही भावना आपण निर्माण करता, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्या समितीला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देखील देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणजे एका अर्थानं भारताला लाभलेलं एक रत्न, म्हणूनच त्यांना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आलेला होता. आणि ज्या पद्धतीनं या देशाची घटना लिहून बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार दिला, तो आपल्या सर्वांच्यासाठीच एक खूप मोठा आणि महत्त्वाचा असा आपल्या आयुष्यातला टप्पा आहे. आपल्याला प्रत्येकाला समाजामध्ये मान मिळावा, सन्मान मिळावा असं वाटतं, पण समाज त्यासाठी तत्पर नसतो, समाजाला त्यासाठी भाग पाडावं लागतं. जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, जाती धर्म याच्या सगळ्या कुंपणांना छेदत बाबासाहेबांनी आपल्यापैकी प्रत्येकाला या संविधानाचं संरक्षण दिलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संरक्षणाच्या आधारे प्रत्येक समाजातला माणूस हा अभिमानानं समाजात जगू शकतो. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, संविधानाची उद्देशिका लिहिली. त्या उद्देशिकेचं आज आपण ठिकठिकाणी वाचन करत असतो. 75 वर्ष त्या संविधानाला पूर्ण झाली. आपण पाहू शकतो विचार, अभिव्यक्ती याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, समाजामध्ये प्रतिष्ठेनं जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे सगळं बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना दिलं आणि त्यामुळे आज पिढ्यानपिढ्या ज्या समाजाच्या वाट्याला उपेक्षा येत होती, बाबासाहेबांच्यामुळं ते सर्व समाज आज समाजाच्या मुख्य प्रवाहात आले. कोणी अपेक्षित दुर्लक्षित राहू नये याची काळजी बाबासाहेबांच्या संविधानानं घेतलेली आहे. आणि त्यामुळे आज इथं उपस्थित असणारी मुलं, त्याचं आडनाव काय आहे, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे याचा विचार न करता त्याला त्याच्या शाळेत तो जिथं कुठं जाईल त्या प्रत्येक ठिकाणी त्याला तितकाच सन्मान आहे जितका अन्य कोणाला आहे. आणि हेच बाबासाहेबांना त्या संविधानाच्या माध्यमातून अभिप्रेत होतं. बाबासाहेब खरं तर लहानपणी त्यांनी इतकं भोगलं की त्यानंतर एखादा माणूस जर विद्वत्तेच्या आधारावरती श्रीमंत झाला तो समाजापासून नाती तोडतो आणि मी आता या सगळ्यावर सूड घेईन, कसा घेईन, मी पैसे कमवेन खूप आणि मी खूप गडगंज संपत्ती कमवेन असा विचार सर्वसाधारण माणूस करेल. पण बाबासाहेब सर्वसाधारण माणूस नव्हते, ते असामान्य व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून त्यांनी जे शिक्षण घेतलं जे कष्ट उपसले त्याच्या आधारे त्यांना मिळालेला मान मरातब याचा त्यांनी स्वतःच्या संपत्तीसाठी वापर केला नाही, तर त्याच्या आधारे आपल्या समाज बांधवांना प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी, आपल्या समाज बांधवांना न्यायी हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. मग काळाराम मंदिराचा लढा असेल, 14 तळ्याचा सत्याग्रह असेल, या प्रत्येक कृतीतून दिसतं का बाबासाहेबांनी सातत्यानं समाजामध्ये सामाजिक समतेचा आग्रह धरला होता. बाबासाहेबांनी शिक्षणावरती जोर दिला. त्यांनी सांगितलं शिक्षण आणि त्यामध्ये सुद्धा इंग्रजी याच्या बाबतीत त्यांनी सांगितलं होतं की हे वाघिणीचं दूध आहे इंग्रजी, ते मी प्राशन करणारच. आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की शिक्षण हे खऱ्या अर्थानं आपण वाघिणीचं दूध आहे, ते प्राशन केल्यावरती गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत होतो आपण त्या ठिकाणी. आणि त्याच्या आधारे आपण पाहू शकलो आज समाजामध्ये कितीतरी सर्वसामान्य घरातून आलेली मुलं शिक्षणाच्या आधारे उच्च विद्याविभूषित होतात, मोठ्या संधी समाजामध्ये त्यांना नोकरीच्या रोजगाराच्या मिळतात आणि त्याच्या आधारे त्यांनी स्वतःचं, परिवाराचं, देशाचं नाव उंचावलेलं आहे. आणि त्यामुळे इथे आज बाबासाहेबांची आपण ज्या वेळेला 134वी जयंती साजरी करतो अशा वेळेला आपलं हे कर्तव्य आहे की आपल्या घरातल्या मुलांना उच्चतम शिक्षण आपण दिलं पाहिजे की ज्या शिक्षणाच्या आधारे ही मुलं स्वतःच्या जीवनाची दिशा ठरवू शकतील आणि समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळू शकतील. याच्यासाठी आपण सगळेजण निश्चितपणानं सज्ज होऊया. आज आपल्या या सर्व कमिटीच्या माध्यमातून आमचा मान सन्मान केला, मी सर्वांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. जी अपेक्षा आपण व्यक्त केलेली आहे या दृष्टिकोनातून या ग्रामस्थांशी, सरपंचांशी चर्चा करून या दृष्टिकोनातून लवकरात लवकर याला कशा पद्धतीनं मान्यता मिळू शकते याचा आपण पाठपुरावा करू. आपण सगळेजण या दृष्टिकोनातून जे आज हा कार्यक्रम साजरा करताय, आपण आमचा मान सन्मान केलात, या ठिकाणी आपल्या मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.